प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये मंत्री jaykumar gore यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तगडं आव्हान या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav vidhansabha मतदारसंघ हा विद्यमान मंत्री jaykumar gore यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच मतदारसंघामधून jaykumar gore यांनी सलग चार वेळा विधानसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा jaykumar gore यांनी अपक्ष म्हणून maan khatav maan khatav vidhansabha मतदारसंघामधून विजय मिळवला, तर दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी jaykumar gore यांनी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढवली आणि विजय खेचून आणला. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा jaykumar gore यांनी भारतीय जनता पक्षाकडून दुसऱ्यांदा maan khatav vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि जवळजवळ पन्नास हजारांच्या मताधिक्याने त्यांनी विजय मिळवला. परंतु दोन हजार नऊ तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी jaykumar gore यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलेलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये केवळ अडीच तीन हजार मतांच्या फरकाने jaykumar gore हे विजयी झालेले होते. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे दोन हजार नऊच्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांना निसटत्या मतांनी विजय मिळवता आला होता. म्हणजे एक प्रकारे jaykumar gore यांच्यासमोर maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये गेल्या चारही विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तगडं आव्हान राहिलेलं आहे. आणि एकंदरीत jaykumar gore यांना विजयासाठी खरं तर चार निवड निवडणुकांपैकी तीन निवडणुकीमध्ये संघर्ष करावा लागलेला आहे. maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नेत्यांची मजबूत फळी आहे, परंतु maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेते खरं तर गटागट तटात विभागले गेलेले असल्यामुळं त्यांच्यामध्ये एक वाक्यता ही कमी दिसून येते. jaykumar gore यांच्या विरोधात लढण्यासाठी म्हणजेच विधानसभा निवडणुकीत लढण्यासाठी अनेक नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाकडून इच्छुक होते. यामध्ये प्रामुख्यानं माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh, जिल्हा बँकेचे संचालक anil desai, abhaysingh jagtap, माजी आमदार prabhakar gharge, त्याचबरोबर मनोज पोळ यांच्यासारखे मातब्बर नेते हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक होते. परंतु अंतिम क्षणी शरद पवार यांनी prabhakar deshmukh यांच्याऐवजी उमेदवारीची माळ ही prabhakar gharge यांच्या गळ्यात घातली. अर्थातच विधानसभा निवडणुकीत जरी jaykumar gore हे विजयी झाले असले तरी सुद्धा prabhakar gharge यांना सुद्धा एक लाखापेक्षा अधिक मते मिळवता आली. म्हणजेच एक प्रकारे maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदार वर्गही मोठ्या प्रमाणात आहे. सध्या एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण हे विधानसभा निवडणुकीनंतर पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. महायुतीला विधानसभा निवडणुकीत घवघवीत असं यश मिळालेलं आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं पानिपत हे विधानसभा निवडणुकीत झालेलं आहे. त्यामुळं शरद पवार यांच्या पक्षातील प्रभावशाली नेते मंडळी राजकीय भवितव्याचा विचार करून ajit pawar यांच्या पक्षामध्ये प्रवेश करू लागलेले आहेत. तशाच पद्धतीच्या घटना घडामोडी या satara जिल्ह्यामध्ये घडताना दिसत आहेत. satara जिल्ह्यातील इतर पक्षातील आणि विशेष करून शरद पवार यांच्या पक्षातील मातब्बर नेते मंडळी ही ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं नुकताच maan khatav vidhansabha मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जिल्हा बँकेचे संचालक anil desai यांनी मंत्री makrand patil त्याचबरोबर nitin patil यांच्या उपस्थितीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. एकंदरीत anil desai यांनी ajit pawar यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. anil desai यांच्या पाठोपाठ मान तालुक्यातील म्हणजेच maan khatav vidhansabha मतदारसंघातील अनेक म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक नेते मंडळी कार्यकर्ते हे भविष्यातील राजकारणाचा विचार करून ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाऊ शकतात. कारण सध्या ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीचा घटक आहे, त्यामुळं सत्तेचा लाभ आपल्याला मिळू शकतो आणि एकंदरीत राजकीय भवितव्यासाठी राजकारणामध्ये टिकून राहण्यासाठी नेत्यांना कार्यकर्त्यांना सत्ता असली पाहिजे किंवा आपण सत्तेबरोबर असलं पाहिजे असं वाटतंय. त्यामुळं सध्या satara जिल्ह्यातील शरद पवार यांच्या पक्ष शरद पवारांच्या पक्षाचे बहुसंख्य नेते मंडळी, कार्यकर्ते हे ajit pawar यांच्या पक्षाकडे आपला मोर्चा वळवताना दिसत आहेत किंवा ते पक्षामध्ये सहभागी होऊ इच्छितात. काही नेते मंडळींनी प्रवेश केलेला आहे, काही नेते मंडळींचा प्रवेश हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी होऊ शकतो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत satara जिल्ह्यामध्ये चांगली कामगिरी करायची आणि साता satara जिल्हा परिषदेवरती आपला झेंडा पुन्हा फडकवायचाच, म्हणजेच satara जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, हा बाला बालेकिल्ला पुन्हा मिळवायचाच या इराद्याने ajit pawar यांनी सुद्धा satara जिल्ह्याच्या राजकारणात लक्ष घातलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं satara जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि एकंदरीत satara जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा मजबूत होईल याच इराद्याने ajit pawar हे कामाला लागलेले आहेत. आणि त्याच रणनीतीचा भाग म्हणून maan khatavमधील anil desai यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. anil desai यांच्या पाठोपाठ maan khatav vidhansabha मतदारसंघातील शरद पवार यांच्या पक्षाचे कोणते नेते, कार्यकर्ते राष्ट्रवादी ajit पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतील याबाबत खरं तर उत्सुकता लागून राहिलेली आहे किंवा याकडं जनतेचं लक्ष आहे किंवा राजकीय निरीक्षकांचं, राजकीय जाणकारांचं विशेष असं लक्ष आहे. म्हणजे एकंदरीत सध्या satara जिल्ह्यामध्ये पक्ष वाढीसाठी, पक्षाच्या विस्तारासाठी ajit pawar यांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये एक प्रकारे स्पर्धा चालू आहे असंच म्हणावं लागेल. सध्या jaykumar gore हे राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि सा सोलापूर जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत, परंतु satara जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुद्धा jaykumar gore यांचं विशेष लक्ष असतं. त्यामुळं jaykumar gore यांना satara जिल्ह्या satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विस्तार करायचा आहे आणि विशेष करून माढा लोकसभा मतदारसंघातील फलटण, कोरेगाव आणि maan khatav हे दोन मतदारसंघ हे माढा मतदारसंघामध्ये येतात. satara जिल्ह्यातील हे दोन मतदारसंघ माढा विधानसभा मतदारसंघामध्ये येतात आणि एकंदरीत या दोन मतदारसंघामध्ये jaykumar gore यांचं विशेष लक्ष असतं. एकंदरीत jaykumar gore हे आपल्या आक्रमक राजकारणासाठी ओळखले जातात आणि एकंदरीत ग्रामविकास सारखं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे असल्यामुळं सध्या ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष कसा मजबूत होईल, ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा बेस कसा वाढेल, भारतीय जनता पक्षाची विचारधारा कशी वाढेल याच अनुषंगानं jaykumar gore यांचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु jaykumar gore यांच्या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं jaykumar gore विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी लढाई ही परंपरागतरित्या पाहायला मिळते. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्ये म्हणजेच maan khatav राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्ये एकवाक्यता नसल्यामुळं त्याचा फायदा हा jaykumar gore यांना मिळतो. यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तेच चित्र पाहायला मिळालं. म्हणजे maan khatav vidhansabha मतदारसंघात jaykumar gore यांनी आपली पकड मजबूत केलेली आहे, त्यांनी आपला मतदार वर्ग तयार केलेला आहे. jaykumar gore हे कोणत्याही पक्षात असोत, परंतु jaykumar gore हे कोणत्याही पक्षात असोत त्याचा फायदा हा त्या पक्षाला मिळत असतो. म्हणजेच jaykumar gore हे जरी कोणत्याही पक्षात असले तरी सुद्धा त्या पक्षापेक्षा jaykumar gore यांनी आपला जो एक मतदार बेस तयार केलेला आहे त्याचाच फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत मिळतो. त्यामुळे एकंदरीत दोन हजार नऊ मध्ये अपक्ष, दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस पक्षाकडून, दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाकडून, पुन्हा एकदा दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्षाकडून असं सलग चार वेळा jaykumar gore यांनी स्वतःच्या बळावरती, हिमतीवरती विजय मिळवलेला आहे. कारण maan khatav vidhansabha मतदारसंघ हा jaykumar gore निवडून येण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि शरद पवार यांचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाची ओळख होती. maan khatav विशेष करून मान विधानसभा मतदारसंघावरती जवळजवळ पस्तीस वर्ष माजी आमदार सदाशिवराव पोळ यांचं वर्चस्व राहिलेलं होतं. त्यामुळे एकंदरीत maan khatav सारख्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बालेकिल्ला असणाऱ्या मतदारसंघामध्ये जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे प्रभावी अशी नेत्यांची प्रभावी अशा नेत्यांची संख्या जास्त म्हणजेच प्रभावी प्रभावशाली नेत्यांची फळी असलेल्या मतदारसंघात जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बेस मजबूत आहे अशा मतदारसंघात jaykumar gore यांनी आपल्या हिमतीच्या बळावरती या मतदारसंघात सलग चार वेळा विधानसभा निवडणुकीला यश मिळवलं आणि हाच मतदारसंघ आपला बालेकिल्ला म्हणून त्यांनी एक प्रकारे बालेकिल्ला म्हणून त्यांनी आपला मतदारसंघ हा करून दाखवला. म्हणजेच maan khatav हा jaykumar gore यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो किंवा jaykumar gore यांचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाची ओळख jaykumar gore यांनी निर्माण केली. त्या आणि या बालेकिल्ल्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळावं म्हणून आता ajit pawar यांनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे आणि ajit pawar यांच्या माध्यमातून makrand patil यांनी या मतदारसंघामध्ये लक्ष घातलेलं आहे. आणि एकंदरीत makrand patil त्याचबरोबर त्यांचे बंधू जिल्हा बँकेचे अध्यक्ष राज्यसभेचे खासदार nitin patil यांनी anil desai यांच्या माध्यमातून म्हणजेच अनिल anil desai यांना ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी करून घेऊन एक प्रकारे jaykumar gore यांच्या समोर anil desai यांना उभं करण्याचा किंवा त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं इथून पुढच्या काळात किंवा इथून पुढच्या विधानसभा निवडणूक असोत अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असोत, यामध्ये प्रामुख्यानं maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचं अस्तित्व तर राहीलच, परंतु ajit pawar यांनी सुद्धा आपल्या पक्षाचं अस्तित्व वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आव्हान हे jaykumar gore यांच्या समोर असणार आहे. परंतु के राज्यामध्ये कॅबिनेट मंत्रीपद असल्यामुळं आणि एकंदरीत ग्रामविकास सारखं महत्व, ग्रामविकास आणि पंचायती राज सारखं ग्रामीण भागाशी कनेक्टिव्हिटी असणारं महत्वाचं खातं jaykumar gore यांच्याकडे असल्यामुळं आणि एकंदरीत maan khatav vidhansabha मतदारसंघ हा पूर्णपणे ग्रामीण बेस असणारा मतदारसंघ असल्यामुळं या मतदारसंघामध्ये आपल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून, विकास निधीच्या माध्यमातून आणि एकंदरीत या मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, हे प्रश्न सोडवण्याचं एक वचन तेथील जनतेला jaykumar gore यांनी दिलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे jaykumar gore हे सध्या तरी maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये आपला दबदबा राखून आहेत, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विखुरलेला दिसत आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी असो अथवा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या ने या पक्षाकडं या दोन्ही पक्षाकडं या maan khatav vidhansabha मतदारसंघात नेते दमदार नेत्यांची फळी आहे. जर हे नेते मंडळी एकत्र आले, त्यांनी आपापसात एक वाक्यता निर्माण केली आणि एकंदरीत ग्राउंडवरती चांगल्या पद्धतीने काम केलं तर jaykumar gore यांच्या समोर maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये या दोन्ही पक्षातील नेते मंडळी चांगलं आव्हान उभं करू उभं करू शकतात. जर या दोन पक्षामधील नेत्यांमध्ये एकवाक्यता राहिली नाही, एकजूट पाहायला मिळाली नाही, तर मतभेदाचा, विभाजनाचा फायदा हा jaykumar gore यांना मिळेल एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.